ईनच्या माध्यमातून हा एक उपक्रम सुरू केला, त्याला महाराष्ट्रातून अतिशय उत्तम प्रतिसाद लाभला. अतिशय निकोप वातावरणामध्ये निवडणुका पण पार पडल्या आणि जो हेतू आहे की लोकशाहीची मूल्य रुजवणं, विद्यार्थ्यांच्यामध्ये असणारे नेतृत्व गुणांना चालना देणं, किंबहुना त्यांचा विकास करणं आणि पुढे भावी नेते म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून जनतेची सेवा विद्यार्थ्यांनी करावी हा दृष्टिकोन सकाळ माध्यमाने ठेवलेला असल्यामुळे त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मी काही वर्ष प्राचार्य होतो तेव्हा ईनच्या निवडणुका या माझ्याही कारकिर्दीमध्ये झालेल्या आहेत. इथे शेजारीच K T H M college आहे, तिथे मी काही वर्ष प्रिन्सिपल होतो. सटाणा नावाचं जे महाविद्यालय आहे तिथे पण मी प्राचार्य होतो. आणि गणेश जगदाळे सर आले की समजायचं ते ईनचं काहीतरी घेऊन आले. आणि अर्थात तो ठरलेलाच पॅटर्न, मगाशीच मी विचारलं किती वर्ष झाली तर अकरा वर्ष, आणि माझा प्राचार्यपदाचा कार कालखंड आहे एकवीस वर्षांचा, तेव्हा ईन माझ्याच काळामध्ये सुरू झाला असं म्हणता येईल. आणि मी निवृत्त झालो तरीही ते सातत्यानं चालू आहे याचा मला आनंद होतो आहे. आज व्यक्तिमत्व विकासासंबंधी मी बोलावं असं श्रीयुत अभय सुपेकर यांनी मला सुचवलं आणि त्याला म्हणजे आपलं आत्मस्वरूप ओळखता आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. म्हणजे साधा प्रश्न, मी कोण आहे हा प्रश्न पडला पाहिजे आणि मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर आपण, त्याने असं म्हटलंय की आधिदैविक, आध्यात्मिक आणि आधिभौतिक. आधिदैविक म्हणजे काय की एक कालखंड असा होता की या निसर्गातल्या सगळ्या गोष्टी या दैवाधीन आहेत, कुणीतरी याचा एक चालक आहे, नियंत्रक आहे आणि तो हे सगळं करतो, या विचाराला आपण आधिदैविक असं म्हणतो. त्याच्यानंतर आध्यात्मिक, मग नंतर नंतर माणूस हा सततच प्रगत होत गेलेला असल्यामुळं त्यांनी आत्मस्वरूपाला जाणण्याचा प्रयत्न, इंडस्ट्रीयल कालखंड म्हणतो. आणि आज आपण ज्या ई कालखंडामध्ये, पण या एक मिनिट मी विनंती करू आपल्याला, एक मिनिट जरा तुम्ही प्लीज डिस्टर्ब करू नका. काय जे बोलायचं ते मधल्या ब्रेकमध्ये बोलून घ्या, सॉरी. आणि येणं जाणं पण जे असेल ना बरं का, संयोजकांना मी सांगेन थोडंसं बंद करा. तर मार्गाधारे वर्तावे.